नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे अमृत कथा या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजपासून आपण साक्षात्कारी श्री संत गजानन महाराज यांचे गोष्टीरूप चरित्र श्रवण करणार आहोत. तेव्हा येणारे सर्व व्हिडिओ न चुकता नक्की ऐका. साक्षात्कारी श्री संत गजानन चरित्र, अध्याय पहिला. शेगावास गजाननांचा साक्षात्कार. बालयोगी गजानन आले, ग्रामपावन त्यांनी केले, भर उन्हात बसूनी असती माध्यान्ही जनासी दिसले. माघ मासातील वद्य सप्तमीचा तो दिवस, तारीख तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर. या दिवशी जगाच्या कल्याणासाठी श्री संत गजानन महाराज शेगावात प्रगट झाले. तेजस्वी, सामर्थ्यशाली, दिसावयास वेडसर, अंगात बंडी घातलेली, वस्त्रविरहित व जवळ तुंबा पाणी घेण्यासाठी हाती मातीची चिलीम. अशा स्थितीत श्री देवीदासपंत पातुरकर यांचे घरासमोर उष्ट्या पत्रावळींच्या ढिगाजवळ एका पत्रावळीवरील शिते वेचताना व ते मुखात घालताना बंकटलाल अग्रवाल व दामोदरपंत कुलकर्णी यांनी त्यांना पाहिले. सुकुमार गोजीरवाणी बालमूर्ती नजरेस दिसताच त्यांना आश्चर्य वाटले. इतर लोकांनीही त्यांना पाहिले, पण ते पाहून पुढे जात. बंकटलाल व दामोदरपंत मात्र तिथेच थांबले. त्यांनी जवळ जाऊन विचारपूस केली, पण हा बालयोगी काहीच बोलला नाही. फक्त बंकटलालच्या नजरेला नजर मिळवली. निजानंदी रंगलेला हा योगी त्यांच्या मनात भरला. त्याने नमस्कार केला. लागलीच बंकटलालनी देवीदास पंतांच्या घरी जाऊन त्यांना सांगितले व पंचपक्वानांचे पात्र वाढून महाराजांसमोर ठेवले. त्यांनी सर्व अन्न एकत्रित कालवले व भोजन केले. जवळ असलेल्या भोपळ्यात पाणी नव्हते. दामोदरपंतांनी विचारले, पाणी आणून देऊ का? महाराज म्हणाले, हा जगव्यवहार आहे. शरीराला अन्न आणि पाणी दोहोंची गरज आहे. दामोदरपंत पाणी आणावयास पातुरकरांच्या घरात गेले. तितक्यात महाराज जवळच असलेल्या अहळावर पाणी जाऊन प्याले. बंकटलाल व दामोदरपंत हा प्रकार पाहतच होते. दामोदरपंत म्हणाले, महाराज, हे थंडगार व निर्मळ पाणी आहे. महाराज म्हणाले, अरे बाबा, परमेश्वराने हे जग निर्माण केलेले आहे. सर्व चराचर रूप तेच आहे. निर्मळ अमंगळ हा भेदभाव त्याच्याजवळ नाही. तो सर्वव्यापी आहे. ते ऐकून दोघेही गहिवरून गेले. दोघांनी महाराजास दंडवत घातले, परंतु महाराज तेथून नाहीसे झाले. आजच्या कथेचे पुष्प पहिले मी श्री संत गजानन महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आपल्या सर्वांना विनंती करते की हे श्री संत गजानन महाराजांचे चरित्र कथारूपामध्ये आपल्याला एकवीस पुष्परूपांमध्ये ऐकायला मिळणार आहे. तेव्हा येणारे प्रत्येक व्हिडिओ आवर्जून श्रवण करावे आणि श्री संत गजानन महाराजांच्या चरित्राशी लीन व्हावे. गणगण गणात बोते.
धन्यवाद.